नमस्कार. आमदार राजेश पाडवी, कैलासवा कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तळोदा तालुक्यातील भजनी मंडळ स्पर्धेचे दिनांक सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेल्या भजनी स्पर्धेचे बक्षीस वितरण सोहळा तळोदा येथील आदिवासी सांस्कृतिक भवन येथे आज दिनांक सोळा नऊ दोन हजार चोवीस सोमवार रोजी हबप खकेंद्रजी महाराज यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी हबप खकेंद्रजी महाराज म्हणाले की, भजनी कलाकारांचा स्पर्धेच्या माध्यमातून पहिल्यांदा हा सन्मान आमदार राजेश पाडवी व क कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशन यांच्या माध्यमातून झाला आहे. तालुक्यातील खेड्यापाड्यातील भजनी कलावंतांचा सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून झाला आहे, असे यावेळी त्यांनी सांगितले. भजन अभंग प्रकारात प्रथम क्रमांक भक्तिनाथ महिला भजनी मंडळ, द्वितीय क्रमांक भातीजी महाराज भजनी मंडळ खुशगव्हाण, तृतीय क्रमांक श्री गुरुदत्त भजनी मंडळ बोरद. N D B twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.